मोहळई शिवारात विहिरीत पडून विवाहितेचा मृत्यू. भोकरदन तालुक्यातील मोहळई गावाच्या शिवारात घडलेल्या एका अत्यंत दुर्दैवी घटनेत विहिरीत पडून तीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे मोहळई गावावर शोककळा पसरली असून पारध पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत विवाहितेचे नाव अर्चना रमेश शिंदे, वय तीस, राहणार मोहळई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे आहे. प्राथमिक माहितीनुसार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास मोहळई शिवारातील द्वारकाबाई शिंदे यांच्या शेतातील गट क्रमांक एकशे एकोणतीस येथील विहिरीजवळ त्या गेल्या असता अचानक पाय घसरून त्या थेट विहिरीत पडल्या. विहिरीत पाण्याची पातळी अधिक असल्याने त्या पाण्यात बुडाल्या व त्यातच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेची खबर भागवत रामदास शिंदे, वय शेहेचाळीस, राहणार मोहळई यांनी दिनांक एकोणवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी पारध पोलीस ठाण्यात दिली. ही खबर देण्यात आल्याने तक्रार दाखल झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू क्रमांक बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस अन्वये नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर नोंद एस सी खिल्लारे यांनी केली असून पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास करण्यात येत आहे. News reporter Jaber Hussain Pathan, India News Pulse, Jalna.